यवतमाळ शहरातील महादेव मंदिराच्या विकास कामात अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्यासाठी यवतमाळ शहरातील आझाद मैदानाजवळ बुलडोझर दाखल झाला. मात्र यावरून स्थानिक नागरिक आणि नगरपालिका प्रशासनात आणि कर्मचाऱ्यांमध्ये मोठा वाद झाला. या वादामुळे परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
यवतमाळ शहरातील आझाद मैदान लगत असलेल्या महादेव मंदिर इथं मंदिराच्या विकासात्मक कामाचं बांधकाम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. या महादेव मंदिरालगत काही घरे अतिक्रमण करून राहत असल्याचं बोलल्या जात होतं. सूचना दिल्यानंतरही नागरिकांनी अतिक्रमण हटवलं नव्हतं. यामुळं नगर परिषदेच्या पथकानं या घरांवर बुलडोझर चालविला. मात्र यावेळी या ठिकाणी असलेले स्थानिक रहिवाशी तसेच अतिक्रमण पाठवणाऱ्या पथकातील कर्मचाऱ्यांसोबत वाद निर्माण झाला होता. त्यामुळं काही वेळ इथं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.